पीएम किसान योजनेअंतर्गत कागल तालुक्यात 1900 शेतकऱ्यांचे अर्ज प्रलंबित आहेत. या अर्जांमधील त्रुटी दूर करून शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ द्यावा आणि शेतकऱ्यांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी तक्रार निवारण कक्षाची स्थापना करावी, यासह अन्य मागण्यांचं निवेदन अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीनं कागल तालुका कृषी कार्यालयात देण्यात आलंय. पीएम किसान योजनेत 1900 शेतकऱ्यांचे अर्ज प्रलंबित आहेत. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय ग्राहक पंचायत सदस्यांनी तालुका कृषी अधिकारी SB Biranje यांना मागण्यांचं निवेदन दिलं. पीएम किसान योजनेसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांचे अर्ज प्रलंबित का ठेवण्यात आलेत? या योजनेचा लाभ मिळाला नसल्यानं या शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे याबाबत तातडीनं कार्यवाही करून या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ द्यावा, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या तक्रार निवारणासाठी विशेष कक्षाची स्थापना करावी, तसंच शासकीय योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोहीम सुरू करावी, अशी मागणीही निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष दीपक खोत, योगेश कदम, पांडुरंग घाटगे, संदीप कांबळे, अझर मोमीन, स्वप्नील हातकर, शोभा खोत, रेवती बरकाळे, अश्विनी भोसले आणि वैशाली मगर यांच्यासह सदस्य उपस्थित होते.